आपलं तोंड कोणासाठी घाण करायचं नाही, पण लोक करतात पुश, म्हणून टाकला होता व्हिडिओ. हाय, हॅलो, नमस्कार महाराष्ट्र, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर तुम्ही बघू शकता, मी आलेली आहे opening ला आमच्या दुकानावर. देवा श्री देवा ट्रेडर्स होलसेल हे आहे इतवारा चौक आणि पोलीस चौकीच्या समोर. तर माझ्या नवऱ्याची खूप दिवसाची इच्छा होती, ती पूर्ण झालेली फायनली मोंढ्यामध्ये दुकानची. त्याच्या पाठीमागं खूप कष्ट, मेहनत आणि खूप असा देवदेव होता. बघणाऱ्याला काय नाही, 1.5 दिवसात कोंबडं उसात वाटतंय आणि वाटणारच झालं, वाटणारच झालं. मला काहीच काडीचा पण फरक पडत नाही. आम्ही हे सगळं जे उभं केलं आहे, आम्ही स्वकष्टातून उभं केलं आहे. पिढीजात मिळालेली संपत्ती फिंपत्ती आम्हाला काहीच भेटलेली नाही. ते पण मी व्हिडिओ टाकणार आहे तुम्हाला लवकरच लवकरच ते पण व्हिडिओ टाकणार आहे मी. त्याच्यावर कविता केलेली आहे, ते पण मी तुम्हाला पाठवणार आहे. तर हे आहे गोदाम, गोदाम आहे वरचा. खाली एक शटर आहे आणि वरी गोदाम आहे आणि त्याच्या वरी एक गोडाम आहे मालचा, चप्पल बुटाचा, शूजचा, सगळा असा माल आहे. म्हणजे खाली फक्त सॅम्पल ठेवले तर. आणि हे आमच्या सासूबाई आहेत, सासूबाई आणि आमचे पडोसी, स्वीट स्वीट पडोसी. यांची मला काल खूप मदत झाली सत्यनारायणच्या पूजेसाठी. त्यांनी पोथी ते वाचली, मला काहीच माहीत नव्हतं त्याच्यामधलं. तर त्यांनी आल्या म्हणून झालं सगळं. तर आम्ही पूजा ते केली की आम्ही लगेच निघालोत, काय थांबलो नाहीत, कारण की खाली शटर छोटं होतं ना आणि वरी काय जाऊन बसावं म्हणून. लेकरं पण शाळेत गेले होते, मी लेकरांना पण नेले नव्हते. तर हे काउंटर होतं, काउंटर होतं आणि आम्ही अशी मस्त मांडणी केली ती सत्यनारायणच्या पूजाची, खांब वगैरे लावून असं मस्त छान केलं. स्टँड आणलं होतं खांबाचं आणि खांब ते लावून असं मस्त छान विदाऊट चौरंग, विदाऊट चौरंग हे सगळं डेकोरेशन केलं तर छान मस्त झालं. आणि ह्यांना खूप म्हणजे असं आवडत नाही, अफोर्ड वाटतं व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी. तर त्यांना मीच बळजबरी केली की बाबा चला काढूया व्हिडिओ, काय व्हायलंय काय व्हायलं, व्हिडिओ काढूया मस्तपैकी जाळ आणि धूर संगच. मग काढला त्यांनी मस्त मस्त व्हिडिओ. आणि माझ्या सासूबाईला जावं लागलं त्या दिवशीच रात्री, त्या दिवशी रात्री जावं लागलं, कारण की त्या माझ्याकडं जर का थांबल्या असत्या तर लय अवघड झालं असतं. त्याच्यामुळं त्या माझ्याकडं थांबत नाहीत, कारण की समोरच्या माणसाला जास्त गरज आहे माझ्यापेक्षा, माझ्यापेक्षा समोरच्या माणसाला त्यांची जास्त गरज आहे. आणि माझ्याकडं जर का थांबल्या तर समोरच्या माणसाचं म्हणजे काहीच पानसुद्धा हलत नाही त्यांच्याशिवाय, म्हणून त्यांच्याकडं त्यांना जावं लागतं आहे. त्याच्यामुळं त्या गेल्या. मग मी पण म्हणलं जाऊ दे बाबा, ठीक आहे, तुमची जशी इच्छा. त्याच एका कारणामुळं त्या माझ्याकडं राहत नाही, तर दुसरं काही कारण नाही.
त्या जिथं कुठं असताल तिथं सुखी सुखी राहो, तेवढंच आहे, मला काय नाही पाहिजे दुसरं. आणि बोलणारे खूप जण असतात, आपण काय प्रत्येकाच्या तोंडाला हात लावू शकत नाहीत, त्याच्यामुळं बोलणाऱ्याला बोलू द्यायचं. ह्याच्या अगोदर मी व्हिडिओ टाकला होता, पण ते काही कारणामुळं डिलीट केला की बाबा जाऊ द्या, कशाला उगा आपण तोंड आपलं घाण करून घ्यायचं कोणामुळं, आणि आपण एवढं देवदेव करतो तर मग त्याला काय अर्थ नाही. त्याचं मला जरा उशिरा कळालं, त्याच्यामुळं मी ते व्हिडिओ डिलीट केला आणि हे नवीन व्हिडिओ मी शेअर करत आहे. कसा वाटला काय नाही नक्की सांगा.